केंद्रीय जिल्हा परिषद शाळा चांपा ही आता डिजिटल शाळेकडे वाटचाल करत आहे. शाळेत दर्जेदार शैक्षणिक सोयी सुविधा निर्माण करण्यावर भर देण्यात येत असून याकरिता स्थानिक ग्रामस्थ, पालक आणि समाजातील सुजाण नागरिकांकडून लोकवर्गणी गोळा करण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये शाळेचे मुख्याध्यापक नरेंद्र गावंडे यांचे विशेष योगदान असून त्यांनी शाळेला आधुनिकतेकडे नेण्याचे ध्येय ठेवले आहे. शाळेत नुकतेच डिजिटल टीव्ही स्क्रीन बोर्ड बसविण्यात आले आहे. टीव्हीद्वारे शैक्षणिक सॉफ्टवेअर, ऑनलाईन पाठ्यक्रम तसेच विविध शैक्षणिक व्हिडिओंचा उपयोग करून विद्यार्थ्यांना विषय समजावून सांगितले जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे अध्ययन अधिक सोपे झाले असून शिक्षकांनाही शिकवणे सोपे झाले आहे. विशेष म्हणजे या डिजिटल पद्धतीमुळे विद्यार्थ्यांची गैरहजेरी कमी झाली आहे, तसेच शिक्षणाबद्दलची आवडही वाढली आहे, असे वलके मॅडम यांनी सांगितले. मुख्याध्यापक नरेंद्र गावंडे यांनी सांगितले की जिल्हा परिषद शाळांमध्ये आता खासगी शाळांपेक्षा चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध होत आहेत. खासगी शाळांमध्ये पालकांना फीचा मोठा बोजा उचलावा लागतो, मात्र जिल्हा परिषद शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण विनामूल्य उपलब्ध आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेतच शिक्षण देऊन त्यांना उज्ज्वल भवितव्य द्यावे, असे आवाहन त्यांनी गावकऱ्यांना केले.
जेव्हापासून वर्गामध्ये आणि शाळेमध्ये आलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा भरपूर फायदा झालेला आहे. मुला मुलांची लर्निंग पॉवर, स्मरणशक्ती यामुळे या चित्रांमुळे, चित्रित असल्यामुळे त्यांच्या ग्रास्पिंग पॉवरमध्ये खूप वाढ झालेली आहे आणि गैरहजेरीचे प्रमाण मुलांचं फार कमी झालं आहे. मुले आवडीने शिकतात आणि अभ्यास करतात यामुळे आणि होमवर्क पण, गृहपाठ पण करून येतात या लर्निंग पॅनलमुळे.
वेदांती विजय अरत पायरे. मी आता पाचवीत शिकते. ही ही टी व्ही आली म्हणून आम्हाला खूप अभ्यास यायला येतात आता. गैरहजर मुलं आता खूप कमी झाले. यामुळे आमची स्मरणशक्ती खूप जास्त वाढली.
जब से ये टीवी आई तब से हमको पढ़ाई पढ़ाई में भी पढ़ाई में बहुत अच्छा हो गया और क्या बोलते हैं, हम पढ़ाई भी बहुत अच्छे से करते हैं. हमारी टीचर हमको बहुत अच्छे से सिखाती. ये टीवी के बाद हम बहुत अच्छे से पढ़ते हैं. Thank you.
हे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. मागील उन्हाळ्यामध्ये मी जिल्हा परिषदला आमच्या शाळेकरता इंटरॅक्टिव्ह बोर्डची मागणी केलेली होती. दीडशे पर्यंत आमचा पटसंख्या न्यायचा आमचा विचार आहे. तर आम्ही दीडशे पर्यंत पटसंख्या नेली तरी शाळेला एक उच्च श्रेणी मुख्याध्यापक सुद्धा मिळेल आणि अं, विद्यार्थ्यांचा, पालकांचा बाहेर इतर शाळेमध्ये जाण्याचा जो कल आहे तो जिल्हा परिषदकडे वळेल. तर आम्ही मी याद्वारे असं सांगू इच्छितो की इतर शाळांपेक्षा, म्हणजे खाजगी शाळांपेक्षा किंवा कॉन्व्हेंटपेक्षा आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये अशा प्रकारे दर्जेदार शिक्षण.